धन्यवाद.
धन्यवाद दादा. यानंतर शिरूर तालुक्याचे ज्येष्ठ नेते माजी आमदार आदरणीय बापूसाहेब गावडे साहेबांना विनंती, आपला पण या ठिकाणी सदिच्छा शुभेच्छा द्यायच्यात.
भैरवनाथ महाराजांच्या या यात्रेनिमित्त पिंपळवाडीच्या प्रसिद्ध यात्रेमध्ये गाड्याच्या शर्यती पार पडत आहेत. माझ्या आधी शिरूर आंबेगावचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष मानसिंग भैया, भीमाशंकरचे व्हाईस चेअरमन प्रदीपदादा आणि अनेक मान्यवर मंडळी इथं उपस्थित आहेत, शुभाशीर्वाद दिलेले आहेत. पिंपळवाडीचा गेली की तीस चाळीस वर्षाचा माझा अतिशय निकटचा संबंध आहे. बगाटे ताई सांगायला हरकत नाही, आमचे शांताराम बापू आणि जुने कारभारी इथं आहे. सगळ्या अडचणीवर मात करून आज पिंपळवाडीचा चेहरा मोहरा बदलत आहे. घाट झाला, मंदिर एवढं दिव्य, ह्या मंदिराच्या भूमिपूजन करता मी आलतो, उद्घाटनाला सुद्धा आलो होतो. रस्ता काय परिस्थिती, त्या रस्त्यासाठी सुद्धा प्रयत्न केले. पुढं सुदैवाने वळसे पाटलांच्या मतदारसंघात आपला भाग गेला आणि त्यानंतर अधिक गतिमान होण्याच्या दृष्टीनं सगळ्या बाजूने डांबरी रस्ते झालेले आहेत, घाट झालेला आहेत, मंदिरं उभे राहत आहेत. पाण्याचा प्रश्न राहिलेला आहे, तो सुद्धा नजीकच्या काळात सुटणार आहे. घाबरू नका, तुम्हाला सोडवण्यासाठी दुसरा कोणी माईचा लाल येणार नाही. कोणी थापा मारल्या तरी कर्तृत्व आणि नेतृत्व ज्याच्याकडे आहे तेच ते काम करू शकेल आणि ते काम वळसे पाटील साहेबांच्यात आहेत. आणि म्हणून आज पिंपळवाडीच्या या अत्यंत चांगल्या पद्धतीनं घाट तयार केलेला आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात बैलगाड्याच्या शर्यतीनं वाल्यांनी भाग घेतलेला आहे. थोड्या वेळाने पहिला येणारा गाडा, नंतर बक्षीस समारंभ आणि असे चांगले कार्यक्रम वर्षाच्या काठी एकदा यात्रा भरती, सगळेजण आनंदात सहभागी झालेला आहात. ही आनंदात सहभागी झाल्यानंतर आज आमच्यासारख्या सगळ्या मंडळीला इथं बोलवलं, सहभागी होण्याची संधी मिळाली. आता प्रदीपदादांनी काही आव्हान केलेलं आहे. राजकारण समाजकारणामध्ये जे लोक विकासाला दिशेनं भक्कम उभं राहणं हे जनतेचं आणि तरुणाचं काम आहे आणि ते काम आगामी काळात लोकसभेच्या माध्यमातून निश्चित कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा गाड्यावाल्यांना शुभेच्छा देतो, मनापासून धन्यवाद देतो आणि बगाटे ताई आम्हाला बोलवलं त्याबद्दल.